नमस्कार मित्रांनो, या नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि मनोरंजक व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील Kolhapur येथील न्यू पॅलेस याविषयक थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. न्यू पॅलेस Kolhapur हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील Kolhapur येथे स्थित एक राजवाडा आहे. 1877 ते 1884 पर्यंत सुमारे 7 लाख रुपये खर्च करून हा पॅलेस पूर्ण होण्यासाठी 7 वर्ष लागली. ही इमारत काळ्या पॉलिश दगडात बांधलेल्या भारतीय वास्तुकलेचा उत्कृष्ट नमुना असल्याने पर्यटकांसाठी ते आकर्षण ठरले आहे. येथे बाग, कारंजे आणि कुस्ती मैदानासह विस्तृत परिसर आहे. संपूर्ण इमारत 8 कोनांची असून मध्यभागी एक मनोरा आहे. त्यावरचे घड्याळ 1877मध्ये निश्चित करण्यात आले होते. वेगळ्या अंतरावर छोटे टॉवर्स आहेत. प्रत्येक काचेवर मराठा महासंघाचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील प्रसंग कोरलेले आहेत. एक प्राणी संग्रहालय आणि ग्राउंड लेक सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. आजही ते शिवरायांचे थेट वंशज शाहूंचे निवासस्थान आहे. कोल्हापुरातील मांडचा उत्कृष्ट नमुना तथापि भाऊसिंगजी रोडवर उत्तरेला 1.5 किलोमीटर अंतरावर न्यू पॅलेस आहे. हॉस्पिटलप्रमाणेच त्याच वर्षी पूर्ण झालेले हे कॉम्प्लेक्स बेसॉल्ट आणि सँडस्टोनच्या विषम वैशिष्ट्यांचे अभिनव मिश्रण सादर करते. न्यू पॅलेसच्या तळमजल्यावर कोल्हापूरच्या राज्यकर्त्यांच्या स्मरणार्थ दिलेले शहाजी संग्रहालय आहे. दरवर्षी देशभरातून अनेक पर्यटक न्यू पॅलेसला भेट देतात. हे संग्रहालय अस्तित्वाच्या राजेशाही पद्धतीचे प्रदर्शन करते. राजवाड्याच्या आत एक संग्रहालय आहे, ज्यामध्ये ट्रॉफी, तोफा आणि महान शासक महाराजा शहाजी छत्रपती यांच्या कपड्यांचा विलक्षण संग्रह आहे. शहाजी छत्रपती संग्रहालय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या संग्रहालयात दुहेरी बॅरल शॉटगन, सोन्याचा मुलामा आणि विविध प्रकारच्या तोफा समाविष्ट असलेल्या शस्त्रास्त्रांचा संग्रह प्रदर्शित केला जातो. या अद्भुत संग्रहालयात मुघल सम्राट औरंगजेबाची तलवार देखील आपल्याला पाहायला मिळेल. संग्रहालयाच्या एका विभागात जंगली कुत्रे, काळा पॅन्थर, हिमालयीन काळे अस्वल, सिंह, आळशी अस्वल, जंगली कुत्रे इत्यादी प्राण्यांचे प्रदर्शन आहे. दरबाराच्या बाजूची भिंत ताणलेल्या चष्म्यांपासून बनवलेली आहे, ज्यात प्रख्यात शासक छत्रपती शिवाजी राजांच्या जीवनातील विविध दृश्य दर्शवलेली आहेत.
दरबार हॉल राजवाड्याच्या मध्यभागी दुप्पट उंचीची जागा व्यापतो. बाजूच्या भिंतीवर शिवरायांच्या जीवनातील दृश्यांचे चित्रण करणाऱ्या स्टेन ग्लासने भरलेल्या कमानी दिसतात. तर मित्रांनो, कोल्हापूर येथील न्यू पॅलेस या ऐतिहासिक इमारतीबद्दल थोडक्यात माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आमचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि मनोरंजक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.